हा? संवाद करायचा आहे, संवाद. पुस्तक डोळ्यानं वाचायचं की डोक्यानं? हा हा, डोक्यानं. आणि जे पुस्तक केवळ डोळ्यानं वाचतात का नाही, ते पारायण करत असतात. बाजूच्याच कुठवर गेले ते बघायचं आणि पानं उलटायचं, त्याला काय म्हणतात? पारायण म्हणतात. आणि जे डोक्यानं वाचतात का नाही, जी माणसं पुस्तकं डोळ्यानं वाचतात ती पाठांतर करतात, आणि जी माणसं डोक्यानं पुस्तक वाचवतात त्या वाचवलेल्या पुस्तकाचं अनुकरण करतात आणि क्रांतीत रूपांतर करतात. आणि म्हणून कॉम्रेड शरद पाटील म्हणतात, पुस्तकं डोक्यानं वाचणारी फळी निर्माण झाली पाहिजे. आता पुस्तकं अनेकांनी वाचली, पण क्रांती अनेकानं केली नाही. साधू संत कसे होतात बघितलं आमच्या नामदेव महाराजांना. नामदेव महाराजांना म्हणलं, इथं गमतच झाली. आपण सगळे शेतकरी माणसं हाव ना, शहरात जरी राहिले तरी आपण कधी काळी कोण होतो? कधी काळी कशासाठी म्हणतोय कधी काळी? कारण माफी मागून, ज्या समाजात बुद्धिवान माणसं चळवळ चालवायला बुद्धिवान माणसं लागतात, अडाणी माणसं चळवळी चालू शकत नाहीत, बुद्धिवान माणसं लागतात. आणि बुद्धिवान माणसं समाजापासून तुटले की समाजाची माती होते. आणि म्हणून अलीकडल्या काळात शहर आणि खेड्याचं नातं तुटलंय. तुटलंय का नाही? नातं तुटलंय. सगळी बुद्धी आणि सगळा विकास कुठे येऊन थांबला? शहरात येऊन थांबला. एवढ्या तुमच्या सगळ्या मायबापाला एक विनंती आहे, एकदा तरी महिन्याला गावाकडे जात जा. कारण शहरात काय घडतंय गावापर्यंत पोहोचू नाही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे. तंत्रज्ञान पहिल्यांदा कुठे येत आहे? शहरात येते, वरून खाली येते, आणि ते इथंच जर अडवल्या गेलं तर गावाकडे जात नाही. आणि त्याच्यामुळं लॉर्ड मेकाले नावाचा एक शिक्षण तज्ञ आपल्या देशात होऊन गेला, तो इंग्रजी होता. आणि त्यांचा सिद्धांत असा होता की पाणी जर वरच्या मडक्यात टाकलं तर खालच्या मडक्यात आपोआप झिरपत येईल. पण आमच्या देशातलं वरचं मडकं एवढं पक्क होतं, ते होतं मातीचं बनलं नव्हतं, ते बनलं होतं धातूपासून. त्या वरच्या मडक्यानं खालच्या शूद्र अतिशूद्र बहुजन समाजाच्या मडक्यात पाणीच येऊ दिलं नाही, वरीच राखून ठेवलं. आणि म्हणून नामदेव महाराजांना बघितलं, मला हे खुलं करायचंय. आपल्या देशामध्ये सध्या बघा सोशल मीडिया आहे का नाही? सोशल मीडिया खूप ताकदवर आहे. आता आपले कीर्तन जर आपल्याला टीव्ही चॅनलवर टाकायचे असतील तर काय करावं लागेल दादा? हा, हा बनिल हो. पण चॅनल कुणाच्या पैशावर चालतंय? टीव्हीचं चॅनल कुणाच्या पैशावर चालतंय? आपल्या की त्यांच्या? हा असं आपल्या. शाबास. कार्यक्रम कुणाच्या मनावर लागतो? त्यांच्या. हा शाबास, वा छान. पैसे आपले, हा चॅनल त्याच. काय टाकायचं कुणाच्या मनात? त्यांच्या मनात. वर्तमानपत्र कुणाच्या पैशावर चालतंय? हा आपल्या. शाबास. बातमी कुणाच्या मनावर लागते? बातमी त्यांच्या मनावर लागते. आणि मग काय टाकायचं आणि काय टाकायचं नाही कोण ठरवतंय? हा शाबास. हा जरा मोठ्यानं बोलायचं. शाबास. संपादक ठरवतो. आता लक्षात घ्या, शेतकऱ्याची बातमी यायची असेल तर काय करावं लागेल? चॅनल तर आपलं नाही, चॅनल तर अंबानी, अदानी, मफतलाल, नुसली वाडिया यायचा गुलाम झालेला आहे. मग आपल्या बातम्या कशा येतील? मग आपल्या बातम्या याच्या असतील. बघा, नामदेव महाराजांना बघितलं, वेद शास्त्र उपनिषद सगळे चॅनल त्यांचे आहेत, आमचं एकही चॅनल नाही. आणि म्हणून नामदेव महाराजाच्या लक्षात आले, एक स्वतःचं चॅनल आहे, असावं, असावं ना, असावं. म्हणून जगातल्या पहिल्या सोशल मीडियाच्या चॅनलची स्थापना संत नामदेवानी 1270च्या नंतरच्या कालखंडात गेले, भगवान पांडुरंगाच्या मंदिरात गेले, भगवान पांडुरंगाच्या पायावर हात ठेवला. साथीला कोण होतं? सावता माळी होता, गोरा कुंभार होता, नरहरी सोनार होता, त्याच्याबरोबर चोखा मार होता. त्या काळचे लोक म्हणत गेले नाहीत, आमच्या ताटात कोणी यायचं नाही. हे आता आलंय आपल्याकडं, आमच्या ताटातलं कोणी हिसकावून घ्यायचं नाही. त्या काळात आमची वारकऱ्याची परंपरा होती. यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान आयाती भलते नारी नर.
करावा विचार लगे चिंता कोणासी.
करावा विचार
यारे यारे लहान थोर,
याती भलते नारी नर. करावा विचार
विचार.
नलगे चिंता कोणाची.